എടാ ഇച്ചിരി താടാ കുടിക്കാനായിട്ട്.
ഉവ്വ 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 ഉവ്വ.
അവൻ പാൽ दूध घेऊन निघाले बघा बरणीतनं.
ആ.
कंडो हाय, इकडे बघ,
हाय. चहा करते.
इकडे बघायचं नाही. तोंडात काय लावलंय का आता? हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर निघालो आता चालायला. मस्त फुलांचा बघा जगमगाट आहे इथं एका घराशेजारी. तिथे चिमण्या सुद्धा पाळलेल्या इथे मस्तपैकी. तर मित्रांनो, काल व्हिडिओ नाही आला, त्याचं कारण असं झालं, काल थोडं म्हणजे माझा काल सकाळी अचानक मोबाईल बंद पड मोबाईल बंद नाही पडला, ज्या सिम कार्डमध्ये इंटरनेट आहे ते एअरटेलचं सिम कार्डच बंद पडलं अचानकच. काल सकाळी उठून बघितलं तर काहीच नेट चालत नव्हतं, रेंज काहीच नव्हती, काय करावं काय कळत नव्हतं. मग मी काय केलं ते एक तुम्हाला सांगतो, तरी कधी तुमचा मोबाईल सीम कार्ड बंद पडलं तर काय करायचं. तर मी काय केलं, सिम कार्ड बंद पडलं तर मग दुसऱ्या मोबाईलमध्ये घालून बघितलं, तरी पण काय चाललं नाही. परत सिम कार्ड आधी स्लॉट बदलून बघितला, म्हणजे सिममधनं सिम टूमध्ये घालून बघितलं तरी पण चाललं नाही. परत दुसऱ्या मोबाईलमध्ये घालून बघितलं तरी पण चालू होत नव्हतं. मग अचानक काय झालं होतं कोणास ठाऊक त्याला. परत काय करावं काय सुचत नव्हतं. परत विचार करून करून मग कस्टमर केअरला नंबर लावला. मग त्यांनी चेकिंग केलं, त्यांच्या तिथे काय सिस्टम असेल ते नंबर सांगितल्यानंतर म्हणजे दुसऱ्या फोनवरून नम कस्टमर केअरला नंबर लावला, फोन लावला. <laughs> त्यानंतर त्यांनी चेकिंग करून सांगितलं सिममध्ये काय प्रॉब्लेम नाही, तुमची सिम स्क्रॅच झाली असेल त्याच्यामुळे चालत नसेल. आता रात्रीची कशी स्क्रॅच झाली त्यांचं त्यासनी माहिती, पण चालत नव्हती सिम कार्ड. सिम कार्ड एअरटेलच्या ऑफिसमध्ये किंवा मोबाईलच्या दुकानात जाऊन त्यांनी चेंज करायला सांगितली, एक चार तासात ॲक्टिवेट होईल म्हणून सांगितले. त्यानंतर मग मी काहीच केलं नाही. परत दुकानात गेल्यानंतर एअरटेलच्या ऑफिसमध्ये गेलो. हो, आणि जायच्या आधी त्यांनी आधार कार्डाची कॉपी तेवढी न्यायला सांगितली होती. ते काय मी मग आधार कार्डच घेऊन गेलो एअरटेलच्या ऑफिसमध्ये. तिथे गेल्यानंतर मग त्यांनी चेक केलं तर ते म्हटले सिम बदलावे लागेल आणि त्यासाठी खर्च फक्त बघा शंभर रुपये त्यांनी घेतला. शंभर रुपये खर्च येतो सिम कार्ड बदलण्यासाठी. तर मग त्याने पैसे वगैरे आहेत का विचार, म्हणजे रिचार्ज केलेला आहे का विचारलं, कारण त्यामुळे मी रिचार्ज एक वर्षाचाच गेल्या महिन्यातच केला होता, त्याच्यामुळं फुल रिचार्ज पैसे तरी होते त्याच्यात तीनशे पासष्ट दिवसासाठी.
मग त्यांनी सांगितलं सिम कार्ड बदलावे लागेल. मग नवीन सिम कार्ड घातलं आणि लगेच त्यांनी त्यावेळी त्या ठिकाणी आधार कार्ड विचारलं, आधार कार्ड दावलं, पण ते काय नको म्हटले, काय त्या घेतलं नाही आधार कार्ड. दोन फोटो, म्हणजे आता नवीन पद्धत आहे, आता काय फोटो कॉपी वगैरे न्यायला लागत नाही, ते मोबाईलमध्येच त्याने फोटो काढले आणि लगेच सिम कार्ड मोबाईलमध्ये घातलं. सिम कार्ड ॲक्टिवेट होण्यासाठी चार तास पण काय लागलं नाही, तर दोन मिनटातच सिम कार्ड पण नवीन ॲक्टिवेट झालं. तर त्याच्यामुळं कधी तुमचं सिम कार्ड नेट चाललं ना तर टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. कस्टमर केअरला फोन करायचं नाही, तर सरळ आपलं तुमच्याजवळ मोबाईल मोबाईलचं मोठं दुकान असेल त्या मोबाईलच्या दुकानामध्ये किंवा एअरटेलचं ऑफिस जवळ असेल तर एअरटेलच्या ऑफिसमध्ये जाऊन, म्हणजे कोणत्याही कंपनीचं, तर माझं एअरटेलचं सिम होतं म्हणून एअरटेलच्या ऑफिसमध्ये गेलो. तुमचं ज्या कंपनीचं सिम कार्ड असेल त्या कंपनीच्या ऑफिसमध्ये जाऊन किंवा मोबाईल दुकानात जाऊन तुम्हाला लगेच नवीन सिम मिळते आणि लगेच ॲक्टिवेट होते.
യൂട്യൂബ് വരുമെന്നാ.
ते बघा, गुड मॉर्निंग. हां, यूट्यूबवरती काय उशीर पाहाल दा एडा उशीर दाडा कुडक्यानेट जेवण पाल दूध घेऊन निघाले बघा बरणीतनं.
ആ, ഉവ്വ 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 ആ,
कंडो
കണ്ടു കണ്ടു. നോക്കിയാ മതി.
हां, इथे नोकिക്കോ. तर हे बघा, मी आता चालत चालत घरापाशी पोचलोय. इथं आज ही सनसाईड वारका आहे. सनसाईड म्हणजे गावाकडं त्याला काय म्हणतात ते, छपड्या म्हणते ती का पोटमाळ म्हणते ती काय माहीत नाही. काही साईडनं असं साईडचं असं त्यांनी ठोकून झालेलं सगळं एकत एकदमच टोटल घराचं चारी बाजूने आणि आत सुद्धा आहे. काही कसं ठोकलंय. तर आपण त्याचा व्हिडिओ आपण परत काढू, पण आजचा व्हिडिओ म्हणजे त्या सिम कार्डाची माहिती देण्यासाठी म्हटलं टाकावं, मला एक अनुभव आला म्हणून सर ना. तर काही टेन्शन घ्यायचं काय कारण नसतं, सिम कार्ड बंद पडलं तरी. एक अनुभव आला म्हणून म्हटलं शेअर करा व्हिडिओ. अचानक मोबाईल सिम सकाळच्या पारी बंद पडल्यानंतर टेन्शन येतं म्हणून म्हटलं सांगावं. तर चला शोभाच काय चाललंय बघूयात. शोभा इथं काय करते, चहा तयार झालाय का? आता दुधाची गाडी येऊन गेली, ती पोरगं पण दिसतं बघा. सहज भाजलं तर हाय, इकडे बघ,
काय? चहा करते.
इकडे बघायचं नाही. तोंडाला काय लावलंय का आता? आता कसं बघितलं लगेच तोंडाला काय लावलं का माणसाला.
तर ओके मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणी खूप व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा. थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला, दार उघडणं झाले तर परत दार उघडतो. तर आता बघा बसलोय आता चालून येऊन. आता चहा प्यायचा मस्तपैकी, फ्रेशमध्ये आंघोळी करायचं आणि दुकानात जायचं.
पाणी देऊ का उडून प्यायला?
तर त्याला शोभा हाका मारायला काय म्हणते बघूया. काय
पाणी म्हटलं उडवून.
ऊन ऊन पाणी प्यायला या. बघा आता ऊन पाणी दिलंय मस्तपैकी, ऊन पाणी प्यायचं सकाळच्या पारी, गरम गरम पाणी. चहा
केलाय की.
अरे भाई, तर चहा पण केलाय मस्तपैकी. तर या मस्तपैकी आलू टाकून केलाय चहा शोभानं. स्पेशल चहा रोज असतोय. फोन पडला असता पाहता चहात टाकून चहा केला होता. तर ओके मित्रांनो, बराच मोठा व्हिडिओ झाला, एक पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ झाला असेल. तर बघा सर्वांनी, म्हणजे आतापर्यंत बघितलं असेल तर बघितलं असेलच. आणि आपली जास्वंदीची फुलं पण बघा किती मस्त आले आता. बघा मोठे मोठे झाड झालेत आणि फुलं पण बघा मस्तच, किती मस्त फुलं आहेत ते, किती मस्त फुलं आहेत.